नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामधील खाते वाटप जे आहे अखेर झालेलं आहे. 21 डिसेंबरची इथे तुम्ही बघू शकता, ही यादी आलेली आहे. याच्यामध्ये श्री देवेंद्रजी फडणवीस, चीफ मिनिस्टर, होम खातं म्हणजे गृह खातं, ऊर्जा विभाग, लॉ अँड ज्युडिशरी न्याय, General Administration Department, Information and Publicity हे जे खाते आहेत ते मुख्यमंत्र्याजवळ आहेत. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, Urban Development, Housing, Public Work हे खातं त्यांच्याजवळ आहे, पब्लिक एंटरप्राइजेस. श्री अजित पवार यांच्याजवळ जे आहे फायनान्स आणि प्लॅनिंग, वित्त जे आहे आणि प्लॅनिंग, स्टेट एक्साईज हे यांच्याजवळ आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे वित्त खातं, रेव्हेन्यू डिपार्टमेंट दिलेलं आहे, महसूल दिलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे रेव्हेन्यू आलेला आहे. तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याजवळ water resource, Hasan Mushrif medical education, Chandrakant Dada Patil यांच्याकडे हायर अँड टेक्निकल एज्युकेशन आणि पार्लिमेंटरी अफेअर्सचे दोन खाते आलेले आहे. गिरीश महाजन यांचं वॉटर रिसोर्स हे खातं दिलेलं आहे आणि डिझास्टर मॅनेजमेंट दिलेलं आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन विभाग, वन खातं दिलेलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे वॉटर सप्लाय आणि सॅनिटेशन. दादाजी भुसे यांच्याकडे स्कूल एज्युकेशन आहे. तर संजयजी राठोड यांच्याकडे सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन, मृदा व जलसंधारण विभाग दिलेला आहे. धनंजय मुंडे यांच्याजवळ Food, Civil Supply and Consumer Protection दिलेला आहे. मंगलप्रभात लोढा यांच्याजवळ Skill Development, Employment, Entrepreneurship and Innovation खातं दिलेलं आहे. उदय सामंत यांच्याकडे इंडस्ट्रीज आणि मराठी भाषा दिलेला आहे. जयकुमार रावल यांच्याकडे मार्केटिंग आणि प्रोटोकॉल हे खातं आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे Environment and Climate Change, Animal Husbandry खातं दिलेलं आहे. अतुल सावे यांच्याजवळ OBC welfare, dairy development आणि रिन्युएबल एनर्जी. अशोक उईके यांच्याजवळ ट्रायबल डेव्हलपमेंट. शंभूराज देसाई यांच्याकडे टुरिझम दिलेलं आहे, मायनिंग, एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर. आशिष शेलार यांच्याजवळ IT आणि कल्चरल अफेअर्स. दत्तात्रय भरणे यांच्याजवळ Sport, Youth Welfare, Minority Development and Waqf हे खातं देण्यात आलेलं आहे. अदिती तटकरे यांच्याजवळ वुमन आणि चाइल्ड डेव्हलपमेंट आलेला आहे. अदिती तटकरे ॲज it is. त्यानंतर शिवेंद्र सिंग भोसले यांच्याजवळ आलेला पब्लिक वर्क्स. माणिकराव कोकाटे यांच्याजवळ जे आहे कृषी विभाग आलेला आहे, माणिकराव शिवाजी कोकाटे. जयकुमार गोरे यांच्याजवळ रुरल डेव्हलपमेंट आणि पंचायत राज. त्यानंतर नरहरी झिरवाल यांच्याजवळ फूड आणि ड्रग ॲडमिनिस्ट्रेटर हे खातं आलेलं आहे. संजय सावकरे यांच्याजवळ आलेलं आहे textile. Sanjay Shirsat social justice. Pratap Sarnaik transport. Bharat Sheth Gowale यांच्याजवळ employment guarantee, horticulture, salt pan land development. Makarand Jadhav यांच्याजवळ आलेला आहे रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन. नितेश राणे यांच्याजवळ फिशरी म्हणजे मत्स्यपालन आणि पोर्ट्स. आकाश फुंडकर यांच्याजवळ लेबर. बाबासाहेब पाटील यांच्याजवळ कोऑपरेशन. प्रकाश आंबेडकर यांच्याजवळ आलेला आहे public health and family welfare आलेला आहे. त्यानंतर मिनिस्टर ऑफ स्टेट म्हणजे राज्यमंत्री जे आलेले आहे, त्याच्यामध्ये आशिष जयस्वाल finance and planning, agriculture, relief, rehabilitation, law and judiciary आणि labour. Madhuri Misal urban development, transport, social justice, medical, minority and Waqf. Pankaj Bhoyar home, rural housing, school education, cooperation, mining. मेघना बोर्डीकर यांच्याकडे public health and family welfare, water supply, sanitation, energy, woman child development, public works. Indranil Naik यांच्याजवळ industry, public works, higher technical education, tribal development, tourism, soil and water conservation. Yogesh Kadam यांच्याजवळ home, revenue, rural development, Panchayati Raj, food, civil supply, consumer protection, food and drug administrator. तर हे जे आहे नवीन खाते वाटप जाहीर झालेलं आहे. संपूर्ण यादी तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंकसुद्धा दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.